नमस्कार. आज मी केळीच्या बागेमध्ये आले आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि हे बघा अत्यंत, आणि हे केळीचा बगीचा आहे बघा, अत्यंत मुलांना दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हे बघा केळी, आता ही केळी होत आहे, छोटी छोटी केळी आहे. आणि एका एका या फळाला किती बघा किती केळी आहेत, 1 2 3 4 5 6 7, तुम्हाला माहिती आहे 10 ते 15 केळं येतात, 4 आणि 4 8 आणि 4 12, अशी एक केळीचा बगीचा आहे, मोठा बगीचा आहे. ओके, चला आता इकडे या, तुम्हाला दाखवतो. बरोबर. हा बघा केळीचा बगीचा, हा मोठा झुंड आहे केळीचा, बरोबर. हे बघा पूर्ण आणि खूप जाड अशा प्रकारचं हे उंच असं झाड आहे, मजबूत आहे. पाऊस पडला काही प्रमाणामध्ये केळीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, पण अजूनही थोडे मजबूत आहे, बरोबर. डायरेक्ट शेतातून लाईव्ह मी तुमच्यासाठी घेऊन येतो, बरोबर. आणि हे बघा, हा केळीचे हे पानं बघा किती मोठमोठाले पानं असतात. जसं की तुम्ही बघता आपण बाजारामध्ये आपल्याला विकत मिळतात काही कार्यक्रम वगैरे असेल तर. आणि हे बघा कसं उंच अशी मोठी केळी आहे. पाण्यामुळे यांचं लॉस झाला बऱ्याच, हे जे फांद्या वगैरे आहेत हे पाण्यामुळे खाली पडलेले आहेत. पण हे बघा असं मजबूत अशी ही केळी आहे आणि खूप छान आहे आरोग्यासाठी. आपल्याला तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या इथं खूप महाग भेटते, पण हे बगीच्यामध्ये अत्यंत फ्रीमध्ये लोकांना आपण खाण्यासाठी इथं देतात. आणि हे बघा अत्यंत मोकळं असं जमीन आहे, खूप पाऊस पडला, काल पण इथं पाऊस पडलेला आहे, नरम अशी जमीन आहे. आणि हे बघा बरोबर सुंदर अशी ही केळी आहे. आणि हे बघा केळीचं फूल आहे, हे तुम्हाला मी दाखवतो, मुलांना ह्या गोष्टी माहिती नसतात. हे केळीचं फूल आहे. आता हे फूल काय होतं, फुलतं, आणि हे केळीचं असं फूल असं फुललं की याच्यापासून काय होतात, अशा केळी तयार होतात. हे बघा हे केळीचं फूल आहे, बरोबर. याच्यापासून फुललं की केळी तयार होतात. मुलांना लक्ष द्या. आता त्यानंतर आणखी एक तुम्हाला फूल दाखवतो. हे बघा, जे की तुम्ही आपण कधी बघितलं नाही की केळी कशी पद्धतीने उगवल्या जातं, बरोबर ना. तर हे बघा हे फूल आहे, असं अशा पद्धतीचं एक कलरचं होतं आणि याच्यात हे फुलतं, जसं गुलाबाचं फूल फुलतं तसं. आणि याच्यापासून काय तयार होतात मग, अशा केळी तयार होतात. हे असं होतं केळीचं सर्वप्रथम असं होतं, फूल आल्याच्या नंतर त्याचं अशामध्ये रूपांतर होतं आणि मग नंतर त्याची अशी केळी तयार होतात, छोट्या केळी मोठ्या केळी. ओके, तर हे मी तुम्हाला दाखवलं, हा केळीचा बगीचा आहे लाईव्ह, बरोबर. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं हे निसर्गाची किमया आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण जर शेती उद्योग जरी मुलांनी केला तरी शेती उद्योग सुद्धा एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय असू शकतो. आणि त्यामुळे मुलांना शिकण्यासारखं भरपूर काही आहे. Thank you, धन्यवाद.